अंबरनाथचे पहिले माजी नगराध्यक्ष, लोककल्याणकारी लोकनेते तथा भाजपा प्रदेश सचिव अप्पासाहेब उर्फ श्रीमान गुलाबराव करंजुले पाटील यांच्या 1 जून वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी भाजपा अंबरनाथ शहर आध्यात्मिक आघाडीतर्फे अंबरनाथमध्ये प्रथमच श्री विश्वव्यापी रेल्वे प्रवासी भजन मंडळ अंबरनाथ यांच्या सहकार्याने रेल्वे प्रवासी भजन स्पर्धेचा अंबरनाथकरांनी टाळ, चकवा, डफलीच्या नादात सुरवर भजनाचा मनमुराद आनंद लुटला. अंबरनाथ पूर्व छत्रपती शिवाजी महाराज चौक, बी केबिन रोड येथील स्वानंद मॅरेज हॉलमध्ये लोकनेते गुलाबराव करंजुले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा भाजपा अंबरनाथ पूर्व मंडळ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील व भाजपा कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या संकल्पनेतून भाजपा आध्यात्मिक आघाडीतर्फे अंबरनाथमधील श्री विश्वव्यापक रेल्वे प्रवासी भजन मंडळाच्या सहकार्याने रेल्वे प्रवासी भजन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत पश्चिम, मध्य आणि हार्बर या तीनही रेल्वे मार्गावरील 27 मंडळांनी भाग घेतला होता. सकाळी 7 ते सायंकाळी 7पर्यंत ही भजन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचे दिवसभर ABC then केबलचे संचालक अनिल गायकवाड यांच्या माध्यमातून कर्जत कसारा परिसरातील थेट प्रक्षेपण करण्यात आले. या भजन स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किणेकर, उद्योगपती श्री गुलाबराव करंजुले पाटील यांच्यासह अनेक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत विठोबा माऊली व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलित करून भजन स्पर्धेचा सुस्वर उत्कंठित करून एकास एक जुगलबंदी करत नमन, अभंग, गवळणी सादर केल्या.
आज आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि सर्वांचे लाडके आप्पा यांचा 1 जून रोजी वाढदिवस असतो. दरवेळेप्रमाणे सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असतो की आम्हाला सदैव ते लोक, ज्या आप्पा आमच्या कुठच्याही कार्यक्रमामध्ये, आमच्या कुठच्याही कामामध्ये सदैव आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. आणि आजचा एक दिवस असतो की या दिवशी आम्ही त्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो काही ना काहीतरी. पण उतराई होत असताना सुद्धा त्यांचा आमचा हातभार हा कंटिन्युअसली आमच्या पाठीमागे असतो आणि सदैव ते आम्हाला कुठचंही कार्य करण्यासाठी प्रोत्साहित करत असतात. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सकाळी 8 वाजल्यापासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत रेल्वे प्रवासी, रेल्वेमधून जे प्रवास करताना प्रवासी भजन कीर्तन गात असतात आणि आपला प्रवास सुखकर करत असतात आणि आजूबाजूच्या प्रवाशांना देखील कीर्तनाची आणि देवधर्माची गोडी लागावी यासाठी प्रयत्न करत असतात. तर त्यांचा स्पर्धेचा कार्यक्रम या ठिकाणी आज आपण आप्पांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी घेतलेला आहे. तसंच मगाशी नेत्रहीनांना देखील आपण छत्री वाटप आणि हे जेवण दिलेलं होतं. त्याआधी जे आश्रमात राहणारी मुलं आहेत, ह्या मुलांना आपण शैक्षणिक साहित्य वाटप देखील आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि आप्पा म्हणजे जे त्यांचं जे उदार व्यक्तिमत्व आहे त्याचं एक छोटंसं म्हणजे माझं उदाहरण तुम्हाला सांगता येईल की इथून हैदराबादला लोक जातात अस्थमाचा ट्रीटमेंट घेण्यासाठी म्हणून. ते माशाचं जे औषध असतं, हे औषध घेतल्यानंतर जे अस्थमाचे दम्याचे जे पेशंट्स आहेत त्यांना फरक पडतो. आणि इथनंसुद्धा खूप लोक त्यावेळेला जात होते. तर त्यांनी सांगितलं की आप्पा जर आमच्यासाठी असं काही करता आलं तर बघा. आणि आप्पांनी ह्या ठिकाणी अस्थमाचं शिबिर गेल्या 7 वर्षापासून चालू केलेलं आहे आणि हजारो लोकांनी आजपर्यंत या शिबिराचा फायदा घेतलेला आहे. तर मृग नक्षत्राच्या सुरुवातीला त्या मच्छीच्या तोंडावाटे ते औषध दिलं जातं. ते ह्या 8 जूनला आप्पांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पुन्हा एकदा अंबरनाथकर आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या आपल्या दम्याचे जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे की दुपारी 1 वाजेपासून तर दुसऱ्या दिवशी.
केले. नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते, सर्वसामान्य नागरिकांचे पालनहार, यशस्वी उद्योजक श्री गुलाबराव करंजुले पाटील यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पूर्ण अंबरनाथ शहरात दिवाळीसारखं एक वातावरण या शहरामध्ये केलेलं आहे. आज मोतीराम पार्क येथे एक माणुसकीची भिंत याचे उद्घाटन एक होणार आहे. तसेच महात्मा गांधी शाळेमध्ये वाचनकट्टा आहे, तिथे उपक्रम आहे. पलीकडे पश्चिमेला अन्नदान होतं आहे. आत्तासुद्धा आप्पा त्या कार्यक्रमाला गेलेत. या अशा विविध कार्यक्रम अंबरनाथ शहरात होत आहेत. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आणि तमाम अंबरनाथकरांच्या वतीने मी आप्पांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.